वरुण राजाने भरभरून पाणी दिले आहे. वरिष्ठ पाणी पुरवठा विभागाकडून कसल्याही प्रकारची पाणी कपात नाही, तरीही नागरिकांच्या घरात पाणी का पोहोचत नाही असा सवाल उपस्थित करत प्रभाग 9 आयच्या पाणी पुरवठा अधिकाऱ्यांना धारेवर धरीत शिवसेना शहरप्रमुख महेश गायकवाड यांनी या अधिकाऱ्यांना थेट इशारा दिला आहे की येत्या 2 दिवसात पाणी पुरवठा सुरळीत झाला नाही तर खुर्चीवर बसू देणार नाही. कल्याण ग्रामीण भागात मोडत असलेल्या नांदिवली, चिंचपाडा, कैलाशनगर, आशाले, मानेरे या गावातील रहिवासी गेली अनेक दिवस पाणी पुरवठ्यातील अनियमित आणि कमी दाबाच्या पाणी पुरवठ्यामुळे त्रस्त झाले आहेत. याच गावातील वाढत्या लोकसंख्येमुळे महापालिकेच्या तिजोरीत कररूपी मोठी वृद्धी झाली आहे. तरीसुद्धा पालिका प्रशासन या गावातील रहिवाशांना योग्य तशा नागरी सुविधा देत नाहीत. या गावातील पाणी पुरवठ्याची समस्या गेली अनेक महिने गंभीर झाली आहे. याचा जाब विचारण्यासाठी गुरुवारी दुपारी शिवसेना शहरप्रमुख महेश गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली प्रभाग 9 आय कार्यालयावर हंडा कळशी घेऊन हजारो त्रस्त महिलांनी मोर्चा काढून कार्यालयावर धडक देत पालिका अधिकाऱ्यांचा निषेध केला. यासमयी उपस्थित अधिकाऱ्यांना शिवसेना शहरप्रमुख महेश गायकवाड यांच्या रुद्रावतार पाहावयास मिळाला. महेश गायकवाड यांनी या अधिकाऱ्यांना शेवटचा अल्टिमेटम देत इशारा दिला आहे की येत्या 2 दिवसात पाणी पुरवठा निर्धारित वेळेत आणि योग्य दाबाने पाणी पुरवठा झाला पाहिजे, अन्यथा या खुर्चीवर बसू देणार नाही. या समयी उपशहर प्रमुख प्रशांत बोटे, महिला उपशहर संघटक वैशाली ठाकूर, तसेच मीना मुठे, शाहीन मुल्ला, सुजाता शिंदे, शाखा प्रमुख संतोष माने, विजोश भोईर, चंद्रसेन सोनावणे, विवेक त्रिवेदी, प्रशांत अमीन, रितेश राजपूत, अजय गायकवाड, विजोश भोईर आदी कार्यकर्ते आणि शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कल्याण शहरात 2020 पासून प्रशासन लागू झालेलं आहे. प्रशासन जेव्हापासून लागू झालेलं आहे तेव्हापासून हे सगळे अधिकारी शेपारलेले आहेत आणि कल्याण पूर्वच्या भागामध्ये गेल्या अनेक वर्षापासून इतर शहरांपेक्षा कल्याण पूर्वेला पाणी व्यवस्थित दिलं जात नाही. हा बऱ्याच वर्षापासून हा तुझ्या भाव या महापालिकेच्या माध्यमातून केला जातो. ज्या ज्या वेळेस आम्ही त्यांना तक्रार करतो त्या त्यावेळेस एक दिवस दोन दिवस पाणी व्यवस्थित सोडतात आणि नंतर जैसे ते तशी परिस्थिती. माझा आरोप आहे की ह्या कल्याण पूर्वेचं पाणी हे इंडस्ट्री एरियामध्ये विकलं जातं, त्यामुळेच आमच्या या कल्याण पूर्व भागामध्ये चिंचपाडा असेल, नांदिवली असेल, आशेळे असेल, कल्याण पूर्व पूर्ण पाण्यामध्ये व्याकुळ आहे. महिला भगिनी पूर्ण पाण्यासाठी त्रस्त आहे. आज यांचा कोणीच वाली नसल्यामुळे महापालिका ठप्प बसलेली आहे.
आज आपल्या माध्यमातून महापालिकेला इशारा आहे की आपण जर पाणी वेळेवर आजपासून सोडलं नाही, कल्याण पूर्वेला जर पाणी व्यवस्थित मिळालं नाही, तर आम्ही या ठिकाणी अशा पद्धतीचं आंदोलन करू की आपल्याला पळता भुई होईल, आपल्याला या ठिकाणी खुर्चीवर बसता येणार नाही.
आम्ही चिंचपाडा रोडवरती समस्या सोडवायसाठी आमच्या महिला जे त्रस्त आहेत, रात्रंदिवस ते रात्र रात्र जगतात, कधी 3 वाजता येतं, कधी 2 वाजता येतं, ते पण परिपूर्ण पाणी नाहीये. आणि चाळीमध्येच का असा अन्याय होतो? बिल्डिंगमध्ये लोकांना वेळोवेळी पाणी दिलं जातं आणि चाळीमध्ये दिले जात नाही, मग त्यांनी न्याय कुठे न्यायचा? तर दादांकडे आलेल्या महिलांना सगळ्यांना न्याय मिळवून देण्याचा आमच्याकडून हे प्रयत्न आहे की आम्ही महिला, महेश दादा आणि सगळ्यांनी मिळून आज हा विचार केला की आपण आज हा संदेश घेऊन जायचं.
बिल्डिंग मध्ये दोन दोन टाइम पाणी सोडतात, मग गरीब लोकांचा आवाज म्हणून महेश दादांच्याकडे कंप्लेंट आली. मग आम्ही सगळे महिलांनी दादांच्या बरोबर हा मोर्चा काढला. जर आता 2 दिवसात दादाने मोहलत दिली, जर पाणी नाही आला तर ह्याच्यापेक्षा मोठं आंदोलन आणि जे डोकं आमच्या हंडावर आहे ते डोकं त्यांच्या डोक्यावर जाऊ शकतं, ते आम्ही इशारा देतो.